तर गाईज निघालो आता समोर नाना टेम्पो आला रस्त्यावर आहे, बिट्टू टेम्पो आलाय, दाखवतो तुम्हाला. टेम्पो बोलतो उपातला काही गरमच एवढा होतो, तो रस्त्यावरच थांबलाय. कशासाठी चाललंय तर गणपती बाप्पांचा मखर आणायला. काय मखर आहे तुम्हाला तेव्हाच रिव्हील करेल, आता काही रिव्हील होणार नाही, डायरेक्ट गणपतीमध्येच रिव्हील होईल. एकदम पोचलो आता वसर गावामध्ये, मराठी शाळा आहे समोरच आणि त्या बंगल्यामध्ये जायचं आहे. का जायचं आहे? आपल्या गणपती बाप्पांची मखर घ्यायची आहे. तर नको आणू, हेच बघू शकता रस्त्यावर बिड्डा निवडायला लागली, काय बोलायला हिला.
तुझा काम ना म्हणून ती नाणी येले तुझा म्हणून बोललो जा बरं ये जा.
आणि गोल्याचा लरू काही थांबवतात ना.
ही मम्मी मम्मी मम्मी.
पोहोचतोय आम्ही आता चिन्मय कला केंद्रामध्ये पुन्हा एकदा, म्हणजे एक मीटिंग आहे, मंदिरामध्येच मीटिंग आहे आणि बाजूला दुकान आहे म्हणून पोहोचलोय. तर चिन्मय त्या दिवशी मी बोललो तुम्हाला नाही करत, पण आज मुद्दा मला करून दाखवतो बघा तुम्ही, हे बघा, दाखव चिन्मय.
मुद्दाम ना दाखवी सजवतो मी.
सतत का? मला वाटलं मुद्दाम दाखवतस तू,
मुद्दाम ना दाखवी, दाखवतो मी. ते झालं आतमध्ये मूर्ती आहे. दाखवू शकतो दोन मूर्त्या.
मला वाटलं मुद्दाम सतत का माझा कॅमेरा चालू झाला म्हणून. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता जायचं आहे आम्हाला वसार गावामध्ये. कशाला चालू आहे तुम्हाला पुढे सांगतो. आता बसलोय नानाची वाट बघतोय, टेम्पोवाला सुद्धा आलाय, कारण की खूप दिवस झाले निघालेलो निघालेलो पण काहीच कामानिमित्त काही होत नाही. आज वेळ काढलाय कसा तरी करू काम, बघूया. नाना जातोय म्हणजे तयार होतोय, तर आला का निघू आपण डायरेक्ट. तर गाईज निघालो आता समोर नाना टेम्पो आला रस्त्यावर आहे, बिट्टू टेम्पो आलाय, दाखवतो तुम्हाला. टेम्पो बोलतो उपातला काही गरमच एवढा होतो, तो रस्त्यावरच थांबलाय. कशासाठी चाललंय तर गणपती बाप्पांचा मखर आणायला. काय मखर आहे तुम्हाला तेव्हाच रिव्हील करेल, आता काही रिव्हील होणार नाही, डायरेक्ट गणपतीमध्येच रिव्हील होईल. एकदम तुम्ही समजून जा का किती मखर भारी असेल. चला बघ बसलाय उपातला बोलतो, उपातला विचार ऊन पण एवढा बोलतो समोर. हे बघ, हे बघ, काहीतरी बोलतोय तो, काहीतरी बोलतोय तो. पोचलो आता वसर गावामध्ये, मराठी शाळा आहे समोरच आणि त्या बंगल्यामध्ये जायचं आहे. का जायचं आहे? आपल्या गणपती बाप्पांची मखर घ्यायची आहे. तर नको आणू, नाही येणार. तर चला आता घेऊ पटापट, मग इथून निघू आपण. मस्तपैकी आता टेम्पोमध्ये चालू आहे काम बांधायचं आणि पोरांची मधले सुट्टी झाली तर खेळताना बघा मस्तपैकी. हे लागल पोऱ्या, नाही लागत. चला तर मस्त आहे की ते खेळतं म्हणजे लागल म्हणून मी त्याला ओरडलो, तर बांधून घेतील नानासा. मग बघू आपण कसं काय पुढंच बसायचं की मागं बसायचं, कारण की आम्हाला वाटलं जाम मोठं आहे पण तेवढं मोठं नाही. बघू आता कसं आहे. तर काहीच पोचलो जे मकर होणार ते डेंजर लय आलं, बेकार झाले. आता पहिला फ्रेश होतो, मग जेवण करून येतो. जेवलो ना आता 4 वाजायला लागलं. पोचलो किचनमध्ये. आज मम्मीने बनवले साबुदाण्याचे वडे. तर मी तर नव्हतं घरी तेव्हाच बनवलं असतील. मस्त इथं दही आहे, इकडे आपल्याला भाजी बनवली जेवायला. कशाची आहे माहिती आहे का? चिवड्याची भाजी. चला पटापट जेवण करून घेऊ. तर काय जेवण करून झाले मस्तपैकी. आता वाजले 5. पहिला जाऊन दुर्वा घेऊन येतो. मग अशी 4 वाजता आलो. जाम म्हणजे कंबर एवढी दुखत होती ना, ते पकडून पकडून मखर टेम्पोमध्ये अक्षरशः जाऊन दे. आता लगेच पहिला आपण हे पण घेऊन येऊ दुर्वा. आणि थोड्या वेळानं म्हणजे 7:30ला मीटिंग आहे गावामधली, ती पण जायचं आहे कव्हर करायला. म्हणजे सांगतो तुम्हाला. चला तर काहीच दुर्वा आणला, खाली दिलं थोडासा, थोडा वरती चालवलाय. जाऊ पटापट ठेवून येऊ, पुढे दाखवतो काय काय होतं. मीटिंगला पण जायचं, मग कशी बोललो 7:30ची मीटिंग आहे. खूप साऱ्या गावातल्या समस्या आहेत, जर चोरबीर वाढल्या त्यांच्या व्यतिरिक्त अशा खूप काही गोष्टी आहेत, त्याच्यावर बघू काय होतं ते सांगेल तुम्हाला नंतर. पहिले दुर्वा ठेवू आणि पुढे एक काम आहे तो करून घेऊ. हेच बघू शकता रस्त्यावर बिड्डा निवडायला आली, काय बोलायला हिला.
तिचा काम ना म्हणून ती नाणी येले तुझा म्हणून बोललो जा बरं ये जा.
आणि गोल्याचा लरू काही थांबतच ना.
ई मम्मी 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 लावा दे मला नको जावा.
ए मामा, मामा कुठे आहे मामा?
गोला गोल्याचे चेहरा कवाच हसू नसतं. या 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 या. पोहोचलोय आम्ही आता चिन्मय कला केंद्रामध्ये पुन्हा एकदा, म्हणजे एक मीटिंग आहे, मंदिरामध्येच मीटिंग आहे आणि बाजूला दुकान आहे म्हणून पोहोचलोय. तर चिन्मय त्या दिवशी मी बोललो तुम्हाला नाही करत, पण आज मुद्दा मला करून दाखवतो बघा, हे बघा दाखव चिन्मय.
मुद्दाम ना दाखवी चालू मी.
सजवत का? मला वाटलं मुद्दाम दाखवतस तू,
मुद्दाम ना दाखवी चालू मी. हे झालेलं आतमध्ये मूर्ती आहे. दाखवू शकतो दोन मोठे
मला वाटलं मुद्दाम सजवतस का माझा कॅमेरा चालू झाला म्हणून.
मुद्दाम सकाळपासून.
तर असा काहीच नाही, तो सजवतो पण तो जास्त पेंटिंग जास्त करतो, सजवतो कमी. म्हणून त्या दिवशी मी बोललो तुम्हाला दाखवीन भेटलं होतं. आता भाई भेटले मस्त तावडीमध्ये एकदम सजवत आहे.
मी आग्राने ती मूर्ती कशी मानतो अशी मूर्ती बनवतो.
ती मूर्ती बघून आग्राची मूर्ती तुम्ही करा लेकरांचा.
हो.
हा, बस ती मूर्ती शंभर.
बघू शकता, नानानी सुद्धा मग मस्त मूर्ती सजवायला घेतले. त्याला इथं धोतर आहे म्हणून आता इकडे सुद्धा लावायचं, डिझाईन करायचे. एवढं तर केले डायमंड वर्क. इकडे दीदी सुद्धा करत होती मस्त पैकी डायमंड वर्क. आता तिला फोटो पाठवायला सांगितलं डायमंडवाल्यांचे, गणपती बाप्पांचे फोटो म्हणजे नानानी सांगितलं, तर ती करते तिकडं. आणि मला वाटलं गणपती नेला असेल मोठावाला, पण नेलाच नाही. अजून त्याचं थोडं काम बाकी आहे आणि त्याला कंप्लीट करायचं आहे. चला आपण जाऊ आता मंदिरामध्ये. मीटिंग चालू होईलच थोड्या वेळाने, दाखवेलच तुम्हाला. याला दाखवायचं होतं म्हणून मी इथं आलो, नाही तर इथं नसतो आलो. तर चिन्मय, कसा वाटला तुला?
मस्त.
मस्त वाटला बोलता. आणि असाच सपोर्ट ठेवा. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर आमच्या शिलदिवा रोडला शिलगावामध्ये महाकालेश्वर मंदिरच्या इथं आहे आणि सेकंड शॉप देसाई नाका, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. मस्त मूर्त्या आहेत, जाऊन नक्की व्हिजिट द्या. चला तर गाईज, मस्तपैकी मीटिंग संपलेली आहे, खूप सारी चर्चा झाली. आता निघालो घरी जेवण करण्यासाठी, म्हणजे पाया पण पडू आपण संकष्ट चतुर्थीचा. गणपती बाप्पाचा मांडला असेल पाटावर, बघूया चला. आमच्या सोबत आहेत अक्षर राजन्यूजचे प्रतिनिधी विनोद वास्कर सर. ते रिक्षा चालवतात समोर, ते दोन्ही कामं करतात, त्यांच्यासोबत निघालोय घरी जायला. चला तर गाईज, मस्त पोचलो अंगणामध्ये आणि मम्मी त्यांचं मांडण चालू आहे, दाखवतो तुम्हाला. मांडण झाल्यानंतर आता सर्वजण येतील पाय पडायला, मी पण पहिला पाय पडून घेतो. दाखवतो बघा आता नानी करते.
बाप्पा मोरया. चला पाय पडून झाले मस्तपैकी. आता ह्यो नैवेद्य आहे तो वरती आपण वरच्या देवावर ठेवू, पाणी वगैरे सोडू. खाली तर सोडलंय तरी पण वरती नाही बोलतो. पाण्याची बॉटल सुद्धा घेऊन आले. आज जेवण खालीच बनवलंय, मागच्या संकष्टीसारखं खालीच जेवायला सर्वांना म्हणजे एकत्रच बनवते. 9 जण आहे, हा 9 जणांना डायरेक्ट आपण जेवण करून घेऊ. मगाशी बोललो तुम्हाला की जेवण केलं असेल किंवा मम्मीने मांडलं असेल, पण काहीच नव्हतं केलं. मी आलो तेव्हा मांडत होते. मी निघालेलो तेव्हा काय ते 8:30 वाजलेले ना, 9 वाजून 2 मिनिटं नव्हतं, 9च्या 8:40ला मी इथं पोचलो घरामध्ये. चला पटापट आपण करून घेऊ आणि मग भेटतो तुम्हाला. मस्तपैकी जेवण झालंय. आता चालतो जरा सर. आज बिड्डा होता, आज सगळ्यांच्याच घरात बिड्डा असेल. आमच्या इथं आसपास परिसरामध्ये जेवढी पण घरं आहेत त्यांचे बिड्डा, डाल, वाटाण्याची भाजी, मिरच्या, पापड, लोणचं सगळं काही होता, पण दाखवलं नाही मी. कंटिन्यू राहा. आता याला सोडतो मी, मगासपासून ठेवले बांधून. जा लगेच तयारच आहे तो. काय करतो माहिती आहे का, आज कुत्रे जाम आलेत, नाकी न आणले. ह्यो एक तर त्यांना हैराण करते, एक तर ते याला हैराण करतात, त्यापेक्षा सोडत ना, बांधून ठेवतो दिवसभर. आता सकाळी सोडलेला होता, परत मी दुपारी बांधला आल्या आल्या, कारण की मला कुठं जाऊन न द्यायचं. मगाशी पण मीटिंगला चाललेलो तेव्हा पण. आता रस्त्यावर गेला तो त्या बाजूला, मी नाही गेलो म्हणून तो अर्धवटच थांबले तो बघ. आता मी तर इकडे आलो का परत येईल तो, त्याला माहिती आहे कारण रस्त्यावर कुत्री जाम आहेत. मग तो एकटा पडतो ना, ती 7-8 जण पडतात. काही मस्त चालून झाले, तर फक्त गेट लावून घेतो. कार्तिक अजून आला नाही. पाण्याची बाटली घेतलेली खाली जेवायला गेलतो ती, त्यांनी त्यांचं सगळं नेलं, माझी बाटली ठेवून गेले. चला पण जाऊ, तो येईपर्यंत तरी वाट बघायला लागेल, कारण की आता पाऊस सुद्धा आलाय. म्हणून मी खाली बसलेलो, चालून तर कधीच झाले. तर थोडा वेळ वाट बघतो, जेव्हा येईल तेव्हा मग त्यालाच लावायला सांगेन. पाण्याची बॉटल अजून हातातच आहे, मला ती फ्रीजमध्ये टाकून देतो, म्हणजे टेन्शन राहणार. थोडंसंच बाकी आहे पाणी, उद्या सकाळी भरून टाकू आपण. आजचा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.